बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारताचे माजी कसोटीपटू आणि समालोचक संजय मांजरेकर हे मालवण येथे आले होते. मालवणच्या बोर्डिंग मैदान येथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कसोटी सामन्यातील पुढील कर्णधार कोण, वन डे कसोटी आणि T20 सामने याबाबत मांजरेकर यांनी काय भाष्य केलं पाहूयात.
आणि मालवणी कनेक्शन खूप वर्षापासून, म्हणजे माझे वडील इकडचे आहेत, माझी आजी पण इकडची, आणि वेंगुर्ला सावंतवाडी हे जाणं आधी झालं होतं. मालवण परसे पहिल्यांदा. मित्र आशिष परुळेकर इकडे त्यांनी हे कोचिंग कॅम्प त्यांनी त्याच्यात कमिटमेंट दिली आपली, आणि लोकल इकडचे जे उत्साही क्रिकेटचे लोक आहेत त्यांच्या पार्टनरशिप ते हे झालेलं आहे. आणि एक स्पॉन्सर दिनेश व्यास ट्रस्ट म्हणून त्यांच्याकडनं पण थोडी मदत झाली, आणि ते माझ्या ओळखीचे आहेत ती लोक, आणि आशिष एकदम जवळचा मित्र, तर म्हणजे 3 in 1 सारखं होतं मला. आणि मालवण बघायचं पण होतं, कारण आहे माझे रूट्स आहे तिकडे, मांजरेकर वगैरे म्हणजे इकडचेच आहेत सगळे. तर हे सगळे 3-4 कारणं ज्याच्याने मी इकडे आलो.
आता मुंबई
मुंबई युनिव्हर्सिटी हा अभ्यास म्हणजे बरोबर आहे,
क्रिकेटमध्ये पदवी आहे आता. क्रिकेटमध्ये.
नाही चांगलं आहे, कारण क्रिकेट इतका इम्पॉर्टंट एक भारतात फोर्स आहे, फोर्स म्हणजे फक्त स्पोर्ट नाही आहे की म्हणजे प्रत्येक माणसाच्या इंडियनच्या हार्टमध्ये म्हणतात ना क्रिकेटसाठी जागा आहे, आणि IPLने वगैरे ते आणि जास्त पॉप्युलर केलं आहे. तर मग कुठेही क्रिकेटचं समजा काही म्हणजे त्याचा प्रेझन्स असेल आणि काही शिकण्यासारखं असेल तर ते चांगलंच आहे माझ्या मते. कारण जसं मी म्हणालो, क्रिकेट हा भारतात एक म्हणतात सुनामीसारखा एक फोर्स आहे मोठा, डिस्ट्रक्टिव्ह नाही आहे फक्त, पण ते कारण आहे, म्हणून मला वाटतं चांगलं आहे. पेक्षा छोटा एक फॉर्मॅट असतो तो मी हाँगकाँगमध्ये खेळलेलो, 6 साईड, तिथं 5 ओव्हर असायचे, त्याच्यात एकदा मी प्लेअर ऑफ the series पण झालेलो आहे. म्हणजे नुसता मला तुम्ही टेस्ट क्रिकेटर धरू नका, म्हणजे मी सर्वात एकदा रेकॉर्ड होता सेकंड स्लोएस्ट टेस्ट 100 मी केलेली. मुदस्सर नजर पहिला, तो पण एका फॉर्मर टेस्ट क्रिकेटरचा मुलगा, आणि त्याच्यानंतर मी, पण त्याच्यानंतर कोणीतरी आणि तो माझा रेकॉर्ड ब्रेक केला, म्हणून बरं वाटलं मला, आता मी तिसरा आहे वगैरे काय. पण तो ती इनिंग्स भारताला जरा वाचवायचं होतं, ड्रॉ करायची होती. आणि हाँगकाँग जे मी प्लेअर ऑफ the series झालो त्याचं मला फार कौतुक आहे की 5 ओव्हरच्या टुर्नामेंटमध्ये मी एकदम बॅटिंग स्टार झालो, ते पण मला त्याच्याने खूप बरं वाटतं. पण तुमचं उत्तर हे देण्यासारखं T20 आमच्या वेळी नव्हतं आणि T20 I think हल्लीच्या जसं आपला प्रत्येक ह्याचा ट्रेंड असतो, ट्रेंड फॅशन म्हणा, विचार करण्याचा, एंटरटेनमेंट सगळं, तसं क्रिकेटचा पण ट्रेंड बदलला आणि T20 is in keeping with आजचा जो ट्रेंड आहे. तर सिलेक्टर्स हुशार पाहिजे की ज्या टेस्ट क्रिकेटची टीम सिलेक्ट करतात करू त्या मागची टेस्ट सिरीजकडे लक्ष गेलं पाहिजे. मध्ये जे T20, IPL, 50 overs cricket त्याच्याकडे कम्प्लीट दुर्लक्ष केलं पाहिजे आणि तिकडे बघायला पाहिजे की ह्या सिरीजमध्ये कोणी काय चांगलं केलं होतं. त्या उद्देशाने सिलेक्शन झालं तर अशा चुका होणार नाहीत आणि मला वाटत नाही की आता त्या चुका होतात, कारण तुम्ही आता जे इंग्लंडला आपण जाऊ त्या सिलेक्शन बघा अगदी बरोबर जे मागची टेस्ट सिरीज झाली ऑस्ट्रेलिया विरुद्ध त्याचे लेसन्स घेऊन सिलेक्शन होणार आहे. आणि यशस्वी जयस्वाल आता IPL मध्ये थोडंसं आता खेळायला लागलाय चांगला, पण तेवढा त्याचा फॉर्म बाकीच्या एवढा चांगला नाही आहे, म्हणून तो इंडियन टेस्ट टीमच्या बाहेर जाणार नाही. कुठे ना कुठे मला असं वाटतं की ते आज चालू आहे आणि फक्त की इकडून तिकडून जरा असं जास्त कॉम्पिटिशन वाढते, कारण तो बाकीचा फॉर्मॅट स्पॉटलाईटमध्ये जास्त असतो.
सर, IPL मध्ये कशामुळे होत?
ॲक्च्युली T20s मध्ये संजू सॅमसनचा रेकॉर्ड इंडियासाठी हल्ली खूप चांगला आहे, पण IPL domestic cricket आहे आणि इंडियाला जेव्हा खेळतो तेव्हा इंटरनॅशनल क्रिकेट असतं, म्हणजे ती क्वालिटी फरक असतो. जसं रणजी ट्रॉफीमधनं टेस्टमध्ये गेला तर नेहमी गॅरंटी नसते की हा तसाच परफॉर्मन्स देईल. तसं IPL पण डोमेस्टिक क्रिकेट आहे ज्याच्यात 150 इंडियन प्लेयर्स खेळतात. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सगळे इंटरनॅशनल player पैसे, हा तो कुठेतरी नोकरी करायला निघाला तर आपण म्हणतो का त्याला, हा बघ पैसे कमवायला निघालाय, बघ किती वाईट माणूस आहे वगैरे.
पण IPL तुम प्लेअर ना क्रिकेटर.
नाही, मला असं वाटतं की लेजिटिमेट एक प्रोफेशन आहे आणि पैसे जे गोष्ट आहे त्याच्याने खूप चांगल्या गोष्टी पण होऊ शकतात आणि होतात. सगळ्यांचं लाईफ बेटर होतं खूप, आणि ते आपल्याला भारतात तर पाहिजेच. सर, ॲक्च्युली आमचं ट्रेनिंग त्याच्यासाठीच व्हायचं, म्हणजे नेटमध्ये आम्ही बॉल सोडला बाहेरचा काय कोच एकदम खुश व्हायचे, म्हणजे वेल लेफ्ट वेल लेफ्ट. आणि आता T20 क्रिकेटमध्ये समजा बॉल सोडला तर त्यांना ते सबस्टिट्यूट करतील की रिटायर हो म्हणून. तर त्यावेळी अप्रोचच वेगळा होता आमचा, सिंगल माइंडेड एफर्ट होता. आमच्या वेळी ॲक्च्युली असे कोचेस होते जेव्हा समजा तुम्ही बॉल हवेत मारला तर तुम्हाला पनिश करायचं, पॅड घालून धावायला लावायचं. तर आम्ही आमच्याप्रमाणे जसं शिकवलं होतं तसं खेळलो, म्हणून हे जे तासन तास खेळणं हे काय मला म्हणजे प्रॉब्लेमच नसायचा. जसं पुजाराला पण त्यांना ते आवडतं करायला, तसं मला ते आवडायचं, मला काय फरक नाही पडायचा.
Good point, very good point. आणि ते ICCला आपण थोडं त्याचं क्रेडिट दिलं पाहिजे की त्यांनी टेस्ट क्रिकेटला अजूनही इम्पॉर्टन्स दिलेला आहे आणि टेस्ट चॅम्पियनशिप जी आता आहे त्याच्यामुळे थोडंसं आणि लोकांना इंटरेस्ट, सगळ्यांना आता माहिती आहे की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे, त्याच्या फायनलमध्ये कोण कोणाशी खेळणार आहे. त्याच्यामुळे टेस्ट क्रिकेटला थोडासा म्हणतात ना रेलेव्हन्स आलाय. नाही तर आपलं कोणी खेळायचं नाही खेळायचं, सिरीज आठवायचं विसरायचं. पण टेस्ट क्रिकेट हे सर्व्हाइव्ह होणार आहे म्हणजे 100 वर्ष पुढे मला माहीत नाही, पण जे फोरसीएबल फ्युचर आपण म्हणतो टेस्ट क्रिकेट सर्व्हाइव्ह होईल. 50 ओव्हर्स क्रिकेट त्याच्या आधी मला असं वाटतं संपेल. 50 ओव्हर्स क्रिकेटला जिवंत फक्त वर्ल्ड कप्स ठेवतायत, जे बायलॅटरल असतात मध्ये मध्ये, कोणाला काही त्याची किंमत नसते, काय झालेलं पण माहीत नसतं. तर टेस्ट क्रिकेट थोडंसं सर्व्हाइव्ह होईल. T20 cricket हळूहळू त्याचा फ्लेवर बदलत जाईल, पण short format is here to stay.
T20 कडून T10 कडे गेले. T10च्या सगळीकडे सुरू आहे.
मला असं वाटतं की कुठचाही स्पोर्ट किंवा कुठचाही स्किल जी असते ना, फक्त 10 जणांनी बघितलेली त्याच्यात मजा नसते.
तुम्हाला नंबर पाठवला समीरचा मी व्हॉट्सअपला.
करोडो लोकांनी बघायला पाहिजे, त्याच्यातच मजा.
कॉल करता मला
Good luck to them. हे T10 T20 हे जरा कमर्शियली वायबल फॉर्मॅट्स आहेत, ते ते प्रयत्न करतच राहतील.
त्याला सांगता, त्याला जरा सांगता. नाही नाही, समीरला सांगता, तुका हे काय माहीत नाही म्हणून जरा प्लीज.
आणि ज्यांना ते खेळायचं असेल गुड, ज्या लोकांना ते बघायचं असेल त्यांच्यासाठी पण चांगलं आहे. पण जसं मी म्हणालो, आजच्या काळात पण लोक भीमसेन जोशींना ऐकतात, ज्यांना खरं गाण्यामध्ये डेप्थ पाहिजे असते ते लोक. नाही, मला वाटत नाही अचानक, मला माहीत होतं होणार आहे. फक्त ऑस्ट्रेलियानंतर त्यांनी अनाऊन्स करायला हवं होतं, कारण ऑस्ट्रेलिया सिरीज एकदमच त्यांना म्हणजे त्यांचा फॉर्म त्याच्या आधी पण इंडियामध्ये न्यूझीलंडच्या बरोबर ठीक नव्हता. तर मी सरप्राईज होतं की ऑस्ट्रेलियानंतर अनाऊन्स नाही केलं, पण मला माहीत होतं की इंग्लंडला ते जाणार नाही.
सर, पुढचा.
हँड्स डाऊन बुमराह भारताचा नंबर 1 प्लेअर आहे आणि करंट फॉर्म तुम्ही समजा बघाल तर बुमराह हा एक मात्र ग्रेट प्लेअर भारतीय टीममध्ये आहे. बाकी करंट फॉर्मवरती कोणी त्याच्या जवळपास नाही. फक्त आपल्या देशात आपण फक्त बॅट्समनकडे लक्ष देतो, बॉलर्सकडे कमी, म्हणून बुमराह वगैरे विसरतो आपण की किती महान तो एक प्लेअर आहे भारताकडे. हे कधीच रिझन वाटत नाही, कारण तुम्ही 90s मध्ये बघाल तर पाकिस्तान वर्ल्ड कप जिंकली, नंबर 1 टीम होती आणि त्यांचं काय सुविधा त्यांच्या देशामध्ये क्रिकेटसाठी एकदमच म्हणजे सिम्पल, काय खास काही नव्हतं. आणि त्या सुविधा अगदी जे क्रिकेट सुरू झाल्यापासून ज्यांच्याकडे सुविधा आहे इंग्लंड, आणि ते क्रिकेटमध्ये सर्वात कमी कमी अचीव केलेली लोक आहेत. तर सुविधापेक्षा टॅलेंट असणं आणि भूक असणं. इकडे आपण फक्त म्हणतात ना ते you take the horse to the water, आपण ते त्यांना द्यायचं की इकडे थोडं पाणी आहे या प्यायला लावू शकत नाही आपण ती. तुम्ही ही फॅसिलिटी दिली डे इन डे आउट. आणि थोडा मी यांना पण सांगत होतो गव्हाणेंना काल की थोडा पेशन्स ठेवायला पाहिजे. त्यांना माहिती पाहिजे की इकडे हे शिबिर चालतं आणि चालत आहे वर्षानुवर्ष आणि त्याचा नक्की तुम्हाला रिझल्ट मिळेल नक्की. म्हणजे इकडूनच डायरेक्ट तो जाईल, पण इकडे तयार होईल, मग दुसरीकडे जाईल कुठेतरी, पण तुमचा तुम्ही घडवलेला तो खेळाडू असेल.
पण आता एक आमच्या या निवांत.
वेळ ग्रेट ग्रेट आहे. एक म्हणजे माझं अलिबागमध्ये पण घर आहे, त्याच्याशी खूप सिमिलर आहे, पण माणसं तुम्ही फार इंटरेस्टिंग आहात इकडे. पु ल देशपांडे तुमच्यावर अजून काही लिहिलं नाही का? मला असेल कुठेतरी तुमच्याबद्दल लिहिलेलं असेल, तर ते एक अट्रॅक्शन आहे.
कुठेतरी असणार.
आणि भरपूर फिश खाऊन जे मुंबईत नेक्स्ट डे उठवास वाटत नाही आणि असं लेथार्जी येते ते होत नाही. आणि समुद्र आहे.
किल्ला बघा, सिंधुदुर्ग, शिवाजी महाराज.
हो, सगळं आता बघा तुम्ही हे संपवलं तर मला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.